श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण महाशिवरात्रीबद्दलची माहिती बघणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी कुठले उपाय करावेत व कुठल्या सेवा कराव्यात या सर्वांची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि ओम नमः शिवाय असे नक्की कमेंट करावे. चला तर आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. माघ महिन्यातील वद्य चतुर्दशीस आपण महाशिवरात्री साजरी करतो. प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्दशी शिवरात्री असते, मात्र माघ कृष्ण पक्षातील शिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी भगवान शिवशंकरांची उपासना केली जाते. या दिवशी उपवासही केला जातो. भगवान शिवशंकरांना अभिषेक, लघुरुद्र, महारुद्र तसेच बेलाची पानेही भक्तिभावाने अर्पण केली जाते. महाशिवरात्री निमित्त एक कथा सांगितली जाते. एकदा एक शिकारी महाशिवरात्रीच्या दिवशी शिकार करण्यासाठी जंगलात जातो. जाता जाता त्याला भगवान शिवशंकरांचे मंदिर दिसते. त्या मंदिरात भरपूर लोक शंकराची पूजा करताना त्याला दिसतात. काही लोक ओम नमः शिवाय असा मंत्र जाप करत असतात. हे बघून त्या शिकाऱ्याला हसू आले आणि तो शिव शिव असे बोलू लागला. त्यामुळे त्याच्याकडून न कळत शिव उपासना घडू लागली. त्यानंतर तो एका तळ्याकाठी आला व त्या तळ्याकाठी एक बेलाचे झाड होते. त्या झाडावर तो शिकार करण्यासाठी बसला, परंतु पानांचे झुपके त्याच्या डोळ्यासमोर येऊ लागले, ज्यामुळे त्याला सावज किंवा शिकार नीट दिसत नव्हती. म्हणून त्याने ती बेलाची पाने तोडून खाली टाकण्यास सुरुवात केली. योगायोगाने झाडाखाली एक शिवपिंड होती. त्या पिंडीवर बेलाच्या पानांचा अभिषेक सुरू होता. ह्या वेळेसही न कळतपणे त्याच्याकडनं शिवोपासना घडत होती. तेवढ्यात एक हरणांचा कळप पाणी पिण्यासाठी त्या तळ्याजवळ आला. शिकारीला हे दिसताच त्याने आपला तिरका मठ सज्ज करून एका हरिणीवर नेम धरला. हरिणीला चाहूल लागली की ह्या शिकाऱ्याने आपल्यावर नेम धरला आहे. ती कळवळून शिकाऱ्याला म्हणाली, थोडा थांब, मला आत्ताच मारू नकोस. माझी मुले बाळे माझी वाट पाहत असतील, मला त्यांना भेटू दे, मी पुन्हा येते, मग तू मला खुशाल मार. हे ऐकता शिकारीला हसू आले आणि म्हणाला, वा, तू काय मला वेडी समजलीस? हातात आलेली शिकार सोडून मी तुला कसे सोडू शकतो? माझी ही पोरं बाळे उपाशी ठेवून मी तुला कसं सोडून देऊ आणि तुझ्यावर विश्वास कसा ठेवू? हरिणीने त्याला पुन्हा विनंती केली, मी खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेव. तुला तुझ्या मुलांबद्दल प्रेम वाटते तसेच मला नाही का वाटत? मरण्यापूर्वी निदान त्यांना एकदा बघून येऊ दे. हे ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली आणि तिला जाण्यास परवानगी दिली. शिकारी झाडावरच तिची वाट पाहत बसला. रात्र झाली, खायला काहीही मिळाले नाही. त्यामुळे पुन्हा योगायोगाने त्या दिवशी त्याला उपवास घडला. झाडावर त्याचा वेळ जात नव्हता, त्यामुळे हाताला काहीतरी उद्योग म्हणून तो त्या झाडाच्या बेलाची पाने तोडून खाली टाकत होता व ती शिवलिंगावर पडत होती. दुसरा दिवस उजडताच हरिणी आपल्या परिवारासह तेथे परत आली. हे पाहून शिकाऱ्याला आश्चर्य वाटले. रात्रभर घडलेल्या उपवासाने त्याचे मन विचार करू लागले.
त्यामुळे हरिणीच्या प्रामाणिकपणाचे त्याला कौतुक वाटले. त्याच्या मनात चांगल्या भावना निर्माण होऊ लागल्या. प्रकाश आल्यावर अंधार जसा नाहीसा होतो, त्याचप्रमाणे शुद्ध चांगल्या भावनांच्या निर्मितीमुळे तिची हत्या करण्याचा विचार नाहीसा झाला. हे मनाचे शिव म्हणजेच कल्याणकारी विचार प्रगट होताच भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. शिकाऱ्याला व हरिणीच्या परिवाराला त्यांनी विमानात बसून स्वर्गात नेले. रात्रीच्या वेळी आकाशात हे मृग नक्षत्र दिसते. त्याच्या शेजारी शिकाऱ्याची एक तेजस्वी चांदणीही लुकलुकत असते. अशी ही शिवरात्रीची कथा. भगवान शिवशंकर ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत आहे. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजावतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. कल्याणाचा मार्ग जरी काटेरी अवघड असला तरी फलदायी आहे. कठीण साधनेशिवाय शिवतत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टींपासून वर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक प्राप्त होत नाही. आपणाला तर माहीतच आहे, समुद्र मंथनातून जी काही रत्ने निघाली ती सर्वांनी वाटून घेतली, अमृतही सर्वांनी वाटून घेतले, पण जेव्हा त्यातनं विष बाहेर पडले त्यावेळेस सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शिवशंकरांनी पिऊन टाकले. त्यामुळेच त्यांना नीलकंठ असे म्हणतात. अमृत पितात ते देव आणि विषपान करतात ते mahadev. भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक व त्यातून टिपकणारे थेंब थेंब पाणी आपण बघतो, हे सातत्याचे प्रतीक आहे. जीवनात कुठलीही गोष्ट केली तर त्यामध्ये सातत्य असावे. आता आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कुठली सेवा करावी हे बघूया. या सर्व सेवा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करावे व सोबत सेवा रुजू करावी. गणपती अथर्व शीर्ष 1 वेळा, रुद्र 1 वेळा, गायत्री मंत्र 24 वेळा किंवा 1 माळ, संजीवनी मंत्र 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टक 1 वेळा, शिवकवच 1 वेळा, शिवमहिम्न 1 वेळा, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र 1 वेळा, रामरक्षा 1 वेळा, श्री सुक्तम 1 वेळा, शिव अष्टोत्तर शतनामावली 1 वेळा, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र 11 वेळा. महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून 108 बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करावी. कमीत कमी एक बेलपान पत्र तरी शिवलिंगावर अर्पण करावे. पुढे स्क्रीनवर महाशिवरात्रीच्या दिवशी कुठल्या सेवा कराव्यात याचे व्हिडिओज येत आहे. कृपया व्हिडिओवर जाऊन सोबत सेवा करावी व आपली सेवा महादेवाचरणी अर्पण करावी. आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असे नक्की लिहावे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. श्री स्वामी समर्थ.